नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या चर्चेत असणारी मालिका आहे. मालिकेमध्ये नवनवीन ट्विस्ट पाहायला भेटत आहे. ठरलं तर मगच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये असे दाखवले आहे की प्रतिमा रविराज आणि तन्वीचा वीस किंवा बावीस वर्षापूर्वी जो अपघात झाला होता त्याची झलक दाखवली आहे. तर या व्हिडिओत म्हटले आहे की विस्मरणात गेलेला भूतकाळ येणार, पुन्हा शोध सत्याचा लागणार, पुन्हा नाळ नात्यांची जोडली जाणार का पुन्हा नोव्हेंबर सायलीच्या उलगडणाऱ्या सत्याचा, असं सांगितलं आहे. या प्रोमोमुळे मालिका आता संपणार असे बोलले जात आहे. मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोवर चाहत्यांनी असंख्य कमेंट केल्या आहेत. अनेकांनी हा प्रोमो फार रंजक असल्याचे म्हटले तर काहींनी अंदाज बांधला की सायली हीच तन्वी असल्याचे सिद्ध झाल्यावर कदाचित मालिका संपू शकते. त्यामुळे नेटकऱ्यांनी अशी कमेंट केली आहे की मालिका संपवू नका. काहींनी नाराजी व्यक्त केली की प्रोमोमध्ये दाखवूनही सत्याचा उलगडा होणार नाही. यावरून एका युजरने म्हटले की या जन्मात तरी उलगडणार नाही. अन्य एकाने म्हटले की काही नाही होणार, सारखं सारखं तेच तेच चालू आहे, बोर मालिका, आता बंद करा ही मालिका, अशा प्रतिक्रिया या प्रोमोवरती येत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.